अस्सलाम वालेकुम, आदाब, मैं हूं रहीम शेख और आप देख रहे हैं N24 JINTUR News. जिंतूर तालुक्यातील पुंगळा येथे अभिजित उर्फ जग्गी भैया देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त 17 जानेवारी 2026 रोजी कुस्तीचे दंगल ठेवण्यात आले होते. परभणीचे पहलवान यांनी बाजी मारली. पाहूया आपण आखरीची कुस्ती. दंगल पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करा. फेसबुकवर लाईव्ह पाहण्यासाठी शेख रहीम पेजला फॉलो करा.
भागवत चव्हाण हा 62 किलो वजन गटातला महाराष्ट्र केसरी आहे. गजूभाऊ, महाराष्ट्र चॅम्पियन आहे तो, यानं 62 किलो वजन गटामध्ये द्वितीय क्रमांकाचं मेडल मारलेलं आहे. असा भागवत चव्हाण. अनेकांना वाटतं हलगी वाजली की पैलवानाच्या अंगामध्ये करंट येतो, मग हलगीवाल्याच्या घरात महाराष्ट्र केसरी का झाले नाही? आज तालमीमध्ये कष्ट करावे लागतात, घाम गाळावा लागतो, प्रयत्नाची पराकाष्ठा करावी लागते, सकस आहार खावा लागतो. सँडविच खाऊन, पाणीपुरी खाऊन कुस्ती होत नाही, असल्या तब्येती होत नाही. सोशल मीडियाचा जमाना आहे, मोबाईल वरती जग येऊन टेकलेला आहे. मोबाईल मध्ये आज आपण पाहिजे ती वस्तू घरी बसल्या बघू शकतो, पण आपली मुलं काय बघतात? जंगली रमी पे आओ ना महाराज. हा, हलगीवाले, हलगीवाले, एक तडका द्या मैदानमध्ये आता. ए बाळा, खाली बस. ए बाळा, खाली बस. आणि एकेरी पटाला लागला भागवत चव्हाण. एका पायावरती नाचायला लागला राठोड मामा. आमच्याकडं दोन दोन पायावर चालत येत आहेत ना अनेकांना घरला. आमच्या भागात म्हणतो, इकडचं माहिती नाही. दरम्यान कुस्ती बाहेर. ते याची प्रचिती आता जनतेला आली पाहिजे. हाजीर तो वजीर, चमत्कार होत असेल तर नमस्कार होत असतो. हलगीवाले गेले बाहेर. शाबास. आणि पंचाचा निर्णय, संपलेल्या कुस्तीमध्ये भागवत चव्हाण महाराष्ट्र चॅम्पियन विजयी झालेला आहे. आणि सकाळपासून कॉमेंट्री करत असताना कोणाचं अनावधानाने नाव घेतलं गेलं नसेल, कळत न कळत कोणाचा अपमान झाला असेल, तर मी कुस्ती निवेदक पैलवान नागेश बोराटे सर, शिरपूर जैन, आपली मनापासून माफी मागतो. आणि झाली गेली ही सेवा पुंगळ्याच्या पंचमुखी हनुमंत. निवासाडे.